श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे kinkrant. या किंक्रांतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. kinkrant हा करीचा दिवस म्हणून देखील ओळखला जातो. फार वर्षापूर्वी संकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांत देवीने संकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस kinkrant म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. आता या करीच्या दिवशी लांबचा प्रवास शक्यतो तरी टाळावा. चांगल्या कामाची सुरुवात करू नये. देवीची पूजा करून गोडाधोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरात वादविवाद टाळा, मन शांत ठेवा आणि शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने या दिवशी वागावे. या दिवशी जर आपले कोणासोबत भांडण झाले तर वर्षभर आपल्या घरामध्ये भांडण होत असते, तसेच कटकट किरकिर होत असते. त्यामुळे शक्यतो तरी आपण या दिवशी वादविवाद हे टाळायचेच आहे. कुलदैवताचे व देवाची पूजा तसेच नामस्मरण करावे, नामजप करावा. आपण जेवढे नामस्मरण नामजप करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला त्याचे फळ मिळत असते व आपल्या घरामध्ये देखील सुख शांती समृद्धी राहते. आता आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. आणि प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल, नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, पण पाहिजे तसे होत नाही. तसेच मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते किंवा ते घरामध्ये उद्धटपणे बोलत असतात. मुले पहिल्यांदा अशी नव्हती पण आता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये देखील आपल्याला फरक जाणवत असतो. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या असतात. आपल्या मुलांवरती या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. या किंक्रांतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता आपण मकर संक्रांतीच्या दिवशी देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ आणि दोन थेंब गंगाजल टाकून अंघोळ केली. आता किंक्रांतीच्या दिवशी देखील आपण काळे तीळ आणि गंगाजल हे टाकायचंच आहे. त्याचसोबत चिमूटभर हळद टाकावी आणि मीठ देखील टाकायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होत असते. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर कमीत कमी फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच या दिवशी आपण सूर्यदेवतेची देखील पूजा करायची आहे. सूर्याला देखील अर्घ्य द्यायचा आहे. आता करीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कटकट किरकिर होऊ नये, आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी यासाठी फरची जेव्हा पुसत असतो त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे.
तर पाण्यामध्ये आपण पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते. तसेच खडे मीठ टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि याच पाण्याने आपण या दिवशी फरशी पुसायची आहे. आता यापैकी प्रत्येक वस्तू तुम्हाला भेटेलच असे नाही, पण जेवढ्या वस्तू मिळतील तेवढ्या वस्तू टाकून आपण फरशी ही आवर्जून पुसावी. अगदी हळद आणि मीठ हे आपल्या घरामध्ये असतंच, अगदी ते टाकून फरशी पुसली तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडावं. उंबरठ्यावरती देखील शिंपडायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि माता लक्ष्मी जर आपल्या घरामध्ये आली तर आपल्या घरामधील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपत असते व मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती ही होत असते. आता या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल, पण शक्यतो आई असेल किंवा आजी असेल तर त्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. हा उपाय किंक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपण आपल्या मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यासाठी हा उपाय करू शकता, पण त्याचसोबत तुम्ही तुमच्या पतींवरून देखील ही वस्तू नक्की ओवाळून टाकू शकता. त्यामुळे त्यांना पण जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा त्यांच्या मागे जी काही इडापिडा संकटं असतील तर ती देखील दूर होतील. तर आता या उपायासाठी आपल्याला पाच सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे. त्यांना देठ देखील पाहिजे अशा लाल मिरच्या घ्याव्या. त्यानंतर शिरई किंवा झाडूचा फड घ्यायचा आहे. आता शिरई किंवा झाडू आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता बाहेर काढत असतो, त्यामुळे त्याचा थोडासा फड घ्यायचा आहे. तसेच आपण पिवळी मोहरी घ्यायची आहे, मीठ घ्यायचं आहे. पिवळी मोहरी आणि मीठ देखील नकारात्मकता दूर करण्याचं काम करत असतं. आता यानंतर आपण कडुलिंबाचं एक पान घ्यायचं आहे. कडुलिंबाच्या झाडाला औषधी तसेच धार्मिक महत्त्व देखील आहे. ज्योतिषशास्त्रात कडुलिंबाचा संबंध शनी आणि केतूशी आहे, म्हणूनच दोन्ही ग्रहांच्या शांतीसाठी घरात कडुलिंबाचे झाड लावावे. कडुलिंबाच्या लाकडाने हवन केल्याने शनीची शांती होते आणि त्याची पाने पाण्यात टाकून स्नान केल्याने केतूशी संबंधित समस्या देखील दूर होतात. कडुलिंबाच्या झाडाला दुर्गा मातेचे रूप देखील मानले जाते. अनेक ठिकाणी याला निमरी देवी आणि शीतला माता असे देखील बोलले जाते आणि त्यांची पूजा केली जाते. घरामध्ये कडुलिंबाच्या पानांचा धूर केल्यास नकारात्मक ऊर्जा येत नाही. आंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाची पाने टाकल्याने केतुग्रह शांत होतो. मंगळदेव प्रत्यक्षात कडुलिंबाच्या झाडात राहतात. घराच्या दक्षिण किंवा उत्तर पश्चिम दिशेला नेहमी कडुलिंबाचे झाड लावा. यामुळे घरातील अशुभ संकट दूर होतील. मकर आणि कुंभ या दोन राशीच्या लोकांसाठी अंगणात कडुलिंबाचे झाड जरूर लावावे, त्यामुळे त्यांना नक्कीच आर्थिक फायदा होईल. आता आपल्याला याच कडुलिंबाचं एक पान घ्यायचं आहे. आपला उतारा तयार आहे. उतारा आपण आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि आपण आपल्या मुलाला किंवा मुलीला किंवा पतीला पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे.
आता आपल्याला दोन मुलांसाठी हा उपाय करायचा असेल तर अशा प्रकारचे दोन उतारे तयार करायचे आहे. तुमची मुले जर बाहेरगावी, परगावी शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता हा उतारा आपण मुलांवरून सात वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली आहे, याच्या मागे जी काही संकटे आहे, नजरबाधा आहे तर ती पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हा जो काही उतारा आहे तो उतारा आपण चुलीमध्ये टाकायचा आहे. पण आपल्याकडे जर चूल नसेल, आपण शहरामध्ये राहत असाल तर अशा वेळेस आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये खाली अखंड तांदूळ टाकायचे आहे, भीमसेनी कापराच्या दोन वड्या त्यावरती टाकायच्या आहे आणि त्यावरती आपण हा उतारा टाकायचा आहे आणि या उताराचा आपल्याला जाळ करायचा आहे. जसजसा मिरच्यांचा जाळ होतो आणि तडतड आवाज व्हायला सुरुवात होते तसतसे आपल्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे किंवा त्याच्यामागे जी काही इडापिडा आहे, संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती दूर होण्यास मदत होत असते. आता अर्ध्या मिरच्या राहतील किंवा अर्ध्या ज्या काही वस्तू राहतील तर त्या वस्तू आपण दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकल्या तरी पण चालेल. आता हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल देखील आपण कोणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तो उपाय देखील सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.